सुंदर भारत पेट्रोलियम पंपाचे प्रमुख मान्यवरांच्या शुभ हस्ते शानदार उद्घाटन. चिंचवे येथील आपना हॉटेलचे संचालक सुरेश देवराम झारोडे, निवृत्ती झारोडे, संजय झारोडे, शरद झारोडे यांच्या येथे नवीन पेट्रोल पंपाचे उद्घाटन शनिवार दिनांक बारा एप्रिल रोजी दुपारी बारा वाजता देवळा पंचायत समितीचे माजी सदस्य धर्माअण्णा देवरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती विलास काका देवरे, सुखसोगर हॉटेलचे संचालक अनिल जाधव, दर्शन अडदचे संचालक सुनील देवरे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. यावेळी उद्घाटनाप्रसंगी बी पी सी एल कंपनीचे engineer Nikhil Suryavanshi, area manager Anshul Jain, engineer Aniruddha Pathak, Chinchwe ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच, सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ, माजी चेअरमन, गावातील ज्येष्ठ प्रतिष्ठित ग्रामस्थ, नातेवाईक, मित्रपरिवार, उमराणे कृषी उत्पन्न बाजार समिती, रामेश्वर कृषी मार्केटचे व्यापारी वर्ग आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचबरोबर chandwad देवळ्याचे आमदार डॉक्टर राहुलदादा आहेर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती प्रशांत चंदूदादा देवरे, खंडूकाका देवरे तसेच अनेक प्रतिष्ठानी झारोडे परिवाराची भेट घेऊन त्यांना शाल श्रीफळ देऊन पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. उद्घाटनानंतर प्रथम ग्राहक म्हणून माजी सभापती विलास देवरे, दिगंबर वाघ यांनी आपल्या चारचाकी व ट्रॅक्टरमध्ये इंधन भरून प्रथम पसंती दर्शविल्याने झारोडे परिवाराकडून त्यांचे शाल श्रीफळ देऊन सत्कार स्वागत करण्यात आले. चिंचवे येथील अपना हॉटेलचे संचालक सुरेश देवराम झारोडे, निवृत्ती देवराम झारोडे, संजय देवराम झारोडे, शरद देवराम झारोडे यांच्या अथंग प्रयत्नातून व आई वडिलाच्या कृपा आशीर्वादाने हे कुटुंब गेल्या अनेक वर्षापासून सातत्याने कष्ट, मेहनत व चिकाटीने वाटचाल करीत आहेत. त्यांच्या माध्यमातून अनेक सामाजिक कार्यातून गोरगरीब लोकांना ते नेहमी मदत करीत असतात. अत्यंत हलाखीच्या परिस्थितीतून आयुष्याची जबाबदारी लीलया पार पाडत त्यांनी शून्यातून विश्व निर्माण केले आणि आज पुन्हा या झारोडे परिवाराने एका सुंदर भारत पेट्रोलियम पंप उभारून यशस्वीपणे नवे स्वप्न साकार केले. स्वर्गीय आईची आठवण सातत्याने होत राहो ही संकल्पना मनी बाळगत या पेट्रोल पंपाला सुंदर आईचे नाव देऊन आईच्या संस्काराची शिदोरी जोपासली. मोठ्या दिमाखात आणि हजारो लोकांच्या उपस्थितीत या सुंदर पेट्रोल पंपाचे उद्घाटन संपन्न झाले. या ठिकाणी चांगले काम व स्थानिक बेरोजगार मुलांना रोजगार उपलब्ध होऊन त्यांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न सुटेल. हा पेट्रोल पंप राष्ट्रीय मुंबई आग्रा हायवेवरील अतिशय मुख्य ठिकाणी उभारला असून या माध्यमातून जास्तीत जास्त नागरिकांना उत्तम सेवा, उत्तम दर्जा व पारदर्शकता या ठिकाणी ग्राहकांना नक्कीच अनुभवायला मिळेल, असे मत झारोडे परिवाराने व्यक्त केले आहे. तरी परिसरातील व राष्ट्रीय महामार्गावरील सर्व वाहन चालकांनी या सुंदर पेट्रोल पंपाला अवश्य भेट देऊन एका चांगल्या व उत्कृष्ट सेवेचा लाभ नक्की घ्यायला हवा. सहकारी व ग्राहकांच्या सेवेसाठी पेट्रोल पंप चोवीस तास उपलब्ध असणार आहे. नेहमीच तत्पर व भावना हितसंबंध या ठिकाणी जोपासून चांगल्या सुविधा देण्याचा या झारोडे परिवाराचा मानस आहे. S nine T V न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.